Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे, त्यामुळे प्रत्येक गृहिणीची तिळाचे लाडू बनवण्यासाठी लगबग सुरू होईल. मकर संक्रांती म्हटलं की हळदी कुंकवाचा समारंभ हा आलाच, त्यासाठी तिळाचे लाडू आपण बनवतो किंवा तिळाची चक्की. चला तर आज तुमच्यासोबत तिळाचे लाडू कसे बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता तिळाचे लाडू एकदम मऊसूत आणि खुसखुशीत झालेले आहेत. योग्य पद्धतीने अचूक पाक गुळाचा जर आपण बनवला तर तिळाचे लाडू एकदम मऊसूत आणि खुसखुशीत होतात. कधी कधी काय होतं, पाक कमी जास्त प्रमाणात आपण केला तर गुळाचे लाडू कडक होतात. तर तुम्हाला मी पाक नक्की कशा पद्धतीने बनवायचा ते सांगणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी तीळ घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे क्रश करून साधारणतः पाऊण वाटी घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे, थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे, दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे आणि साधारणतः एक ते दोन चमचे तूप लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. आपल्याला तीळ भाजून घेताना शक्यतो कढई ही जाडबुडाचीच घ्यायची आहे. आपल्याला तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणतः कढई तापल्यानंतर एक ते दीड मिनिटात तीळ छान असे भाजले जातात. तीळ भाजून झालेले आहेत. चला तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही एक वाटीपेक्षा थोडा जास्त घेतला तरी चालेल, पण एक वाटी पुरेसा होतोय. गुळाचा पाक बनवित असताना आपल्याला साधारणतः दोन चमचे पाणी घालायचं आहे. ज्यावेळी चिक्की बनवत असतो त्यावेळी आपण इथे पाणी घालत नाही, पण लाडू बनवताना नेहमी लक्षात ठेवा की एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे, तर लाडू मऊसूत आणि खुसखुशीत होतात. लाडूला छान अशी चकाकी येण्यासाठी एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे. गूळ छान असा वितळेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे हाय करायची नाही, लो फ्लेमवरतीच आपल्याला या गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. गूळ एकसारखा हलवून घेतल्यामुळे खाली लागत नाही आणि एकसारखा वितळला जातो आणि त्याचा पाक बनताना एकसारखा बनतो. मंद गॅसवरती गूळ वितळत असताना एक वाटी गुळासाठी साधारणतः तीन मिनिटे लागलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, आपला गूळ आता वितळलेला आहे. थोडेसे गुळाचे खडे आहेत, ते थोडेसे वितळल्यानंतर आपण पाक चेक करून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचा आहे. आपल्याला जास्त कडक पाक बनवायचा नाही, थोडासा पाक आणखी थोड्या वेळासाठी होऊ देते. साधारणतः अर्धा मिनिट मी आणखी थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. साईडला थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे थोडासा फेस आल्यासारखा झालेला आहे. आता आपण त्याचा थोडासा पाक चेक करून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने पाण्यामध्ये थोडेसे गुळाच्या मिश्रणाचे ड्रॉप सोडायचे आहेत.
थोडंसं अशा पद्धतीने आपल्याला पाक बनवायचा आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता किंवा गुळाला छान असे बुडबुडे आले की गॅस बंद करायचा आहे. म्हणजे फेस आल्यासारखा झालेला आहे इथे. या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. मी इथे गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये क्रश्ड म्हणजे भाजून थोडेसे त्याच्या साली काढून क्रश करून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये घातलेले आहेत, भाजलेले तीळ घातलेले आहेत आणि थोडीशी वेलची पूड. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर वेलची पूड घाला किंवा वेलची पूड स्किप केली तरी चालू शकते. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला तिळाचे लाडू बनवत असताना मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच बनवायचे असतात. मी कढई गॅसवरतीच ठेवलेली आहे, कारण जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण लाडू छान असे वळू शकतो. मिश्रण हलकंसं गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने थोडासा पोर्शन त्याचा काढून घेतलेला आहे. आपल्याला छोटे छोटे आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडूसाठी जे मिश्रण बनवलेलं आहे ते थोडंसं गरम आहे, त्यामुळे हाताला चटके बसतील म्हणून थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. तुम्ही हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावू शकता. मी थोडंसं पाण्या पाण्याचा हात घेतलेला आहे आणि लाडू थोडंसं हलक्या हाताने वळून घ्यायचे आहेत. मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे भाजण्याची शक्यता असते, म्हणून थोडासा पाण्याचा हात घेतला तर आपल्याला त्याचे चटके बसत नाहीत. हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तिळाचे लाडू बनवू शकता. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी लाडू बनवून घेत आहे. सर्व मिश्रणाचे मी अशा पद्धतीने लाडू बनवून घेतलेले आहेत. आपल्याला शेवटपर्यंत लाडू छान असे वळता आलेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. शेवटचा लाडूही आपण व्यवस्थितरित्या वळून घेतलेला आहे. छान असे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने या संक्रांतीला नक्की लाडू बनवून बघा. संक्रांतीच्या सणाला बनवले जाणारे तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता लाडू आपले सगळे बनवून झालेले आहेत. खूप छान बनतात. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाडू कठीण होत नाहीत किंवा कडकही होत नाहीत. आपण एक लाडू बघूया कसा मऊसूत आणि एकदम खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम खुसखुशीत बनतात लाडू. कमी साहित्यामध्ये पटकन होणारे एकदम खुसखुशीत लाडू. हे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. या संक्रांतीला अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की बनवून बघा. अजिबात कडक होत नाहीत किंवा चिवट होत नाहीत. गुळाचा पाक योग्य पद प्रमाणात जर बनवला किंवा योग्य पद्धतीनं जर बनवला तर लाडू एकदम खुसखुशीत होतात. मी ज्या पद्धतीने रेसिपी दाखवलेली आहे त्या पद्धतीने जर लाडू बनवले तर एकदम खुसखुशीत बनतील. या संक्रांतीला अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा आणि लाडू कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग यावर्षीची संक्रांत Kitchen Queen Recipes सोबत. तिळगुळाचे लाडू हे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.